फॅशन फॅक्टरीला लाव शॉपिंगसाठी दिवाळीच्या. आता इथं राणीची शॉपिंग बघायला. मला तर काय कपडे आवडले नाही तिथले. पप्पाला घेतले तर मम्मी, आता मम्मीला तुला घ्यायचेत का?
तुला घ्यायचे का मग बघायचं.
तर राणीला बघायला बुवा इथं. मला तर काही इथं कपडे आवडले नाहीत.
1000 रुपयाला पॅन्ट येते.
शॉपिंग करून झालं, आता आम्ही चाललो लिफ्ट मध्ये. असलं काय?
गदन, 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 गदन.
अहो, जागा आली, थांबली कशाला? आलं, झिरो आलं.
थांबत नाही ती.
थांबली, झिरो आलं हो.
ती तुम्ही डान्स करा, उड्या मारा, थांबत नाही.
आलो आलो, येडे झाले. 2,500ची शॉपिंग केल्यावर गिफ्ट होतं म्हणून 2,500ची शॉपिंग केली. आता घरला जायचं तर इथं लिफ्ट सोबत खेळत बसले.
ही फॅक्ट.
उद्या बंद होत्या मग आता.
म्हणजे तुम्हाला
हो. ए गपकी.
इथे कोणाला धक्का लागत नाही. ती लिफ्ट एवढी हुशार आहे का आपल्यापेक्षा?
हो.
हो, इथं लागत नाही.
बसा की जाऊ द्या.
मला कामाची. चला बा, चला जाऊ.
लोक म्हणतात हात अडकत आहे, पाय अडकत आहे. रामा, तसं नसतंय. लिफ्ट हुशार असते, तुमचं काही नुकसान करत नाही.
नुसत्या नुसत्या साड्या येतात बा इथं द्वारकादासमध्ये. नुसती गर्दी आहे जाम. मम्मीला आता इथं साड्या बघा, काटा पदराची साडी बघायला चालली आता मम्मी. शॉपिंग झाली, मम्मीची साड्या घेऊन झाल्या. आता इथं बिलिंगला आला. कशी होती साडी? आत्ताच दाखवायची ना, नंतर दाखवायची साडी? सरप्राईज.
साडी घेतली.
मागे सरका.
पुणे पुणे मुंबई सारखं झालं आता हे.
येड लागले आणि करलाय रस्त्याला.
हम पागल नहीं है.
फिर?
हम सर पीछे.
का करलं इशू?
पाणी पिणार.
का बरं?
प्यायला दिले का गरम पाणी?
हात धुवायला दिली ती.
अरे बापरे, हात धुवायचं हवंय.
अर्ध पिली का? असं कसं करावं बुवा, अर्ध पिली.
मला वाटलं प्यायचं आहे का गरम.
अरे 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 अरे.
बाकीचं पिऊन टाकलं आता.
बाकीचं हात धुतलेलं पाणी.
आता पी म्हणला बाबा.
होय, पिऊ.
हा, काय हातानं जेवलो की आपण.
माझा आहे. मी पिणार आहे.
पागल.
11 वाजलेत आता. मार्केटमधून आला, शॉपिंग केला, आलं की आता.
माझी वेदांताची चॉईस प्युअर अशी आहे.
शॉपिंग करून आला होता. चॉईस तर कुणाकाची कुणालाच पसंत आलेली नाही.
राणी माझ्या
जास्त त्या चॉईस वर कपडे घेतले तर आता बघू काय काय कसं कसं आहे.
बाबा, मी म्हणत नाही बाबा. आतापर्यंत तुमच्या पसंतीचे कपडे घेतला, A to Z कपडे
आता वेदिकालाही घेतले तर. ही पॅन्ट घेतले.
मला माझे कपडे आवडतात, मी घेतात.
आणि हे बघा, ही वेदिकाचा.
तुम्ही कुठले कपडे जी म्हणाल ती कपडे तुमच्या मध्ये.
ए थांबा रे, गर्दा करू नका उगा. आता हिला घागरा घेतलाय, साऊथ घागरा असा साऊथ घागरा घेतले. छान आहे का बघा, कमेंट्स करा. ही वेदांचे कपडे काही दोन शर्ट आणि एक पॅन्ट दोन घेतले.
माझं ऐकते माझी माय.
आता माझी साडी हे बघा.
दोन तीन चांगले कलर
अशी आहे.
एक दोन तीन कसले काळ्यासारखं कसलं डार्क डार्क दिसतो. काळ्यावर डार्क दिसतो काळ्यावर.
काढू कलर कसा आहे बघा. काय? हा, पाठीमागाला आहे. कशी आहे साडी सांगा. हा, ते दंडाला आरी वर्कचा आहे ब्लाऊज. आरी वर्कचा आहे ब्लाऊज होता मोराचा. आणि हे तुमच्या भाऊजीचं शर्ट. मॅचिंग थोडं भेटलंच नाही, थोडे थोडी मॅचिंग मिस.